गणेश नाईकांची नाराजी अखेर दूर झालेली आहे. नरेश म्हस्केंचा अर्ज भरताना नाईकांसह कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. गणेश नाईक, संजीव नाईक, संदीप नाईक ठाण्यामध्ये आलेले आहेत. आता नरेश म्हस्के यांचा थोड्याच वेळामध्ये उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे आणि यामध्ये गणेश नाईक सहभागी झालेत. कालपासून नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर गणेश नाईक नाराज असल्याच्या चर्चा होत्या. गणेश नाईक हे आता नरेश म्हस्केंच्या उमेदवार प्रचारामध्ये सहभागी होणार नसल्याचं बोललं जात होतं, मात्र आता उमेदवारी अर्जाना ते सहभागी झाले. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. शिल्पा, गणेश नाईक आता अखेर नरेश म्हस्केंच्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांची नाराजी दूर झाल्याचंही कळतंय.
नक्कीच प्राची, काल आपण पाहिलेलं पूर्ण नाराजीचे सूर नवी मुंबई शहरामध्ये उमटलेले. मात्र आज thane लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा अर्ज भरण्याकरिता आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक आणि माजी महापौर सागर नाईक यांचे ठाण्यात आगमन झाले आहे. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा फॉर्म भरण्यासाठी आज ठाण्यामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन होत असून नवी मुंबईमधून संपूर्ण नाईक कुटुंब ठाण्यामध्ये गेले आहे आणि नरेश म्हस्के यांचा प्रचार देखील करणार असल्याचं बोललं जात आहे. वरिष्ठ पातळीवरून गणेश नाईक.
नक्कीच शिल्पा, तर आपण बघतोय नरेश म्हस्केंच्या प्रचार रॅलीमध्ये गणेश नाईक सहभागी झालेले आहेत, त्यामुळे आता त्यांची नाराजी दूर झालेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.